तुळजा आणि सूर्याला वाटते Teju ची काळजी, शत्रूने केली Teju शी जबरदस्ती. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली Teju आणि शत्रूचं लग्न झालेलं आहे आणि त्यानंतर आता त्यांची पहिली रात्र म्हणजे मधुचंद्राची रात आहे आणि याचं सगळ्यांनाच खूप टेन्शन आलंय. होतं असं की Teju अजून या लग्नासाठी शत्रूसाठी तयार नव्हती, म्हणून ती हे सगळं कसं निभावू शकेल याचीच चिंता वाटते तुळजा आणि सूर्याला. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे Teju दुधाचा ग्लास घेऊन शत्रूच्या रूम मध्ये जाणारच असते, इकडे शत्रू सुद्धा Teju ची वाट बघतोय. तो आपल्याशीच बोलतोय आणि म्हणतोय की कुठे राहिली आमची बायको. Teju त्याच्या रूम मध्ये येते आणि त्यानंतर त्याला विचारते की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर ती त्याला म्हणते की तुझं माझ्यावर प्रेम आहे ना. ती काही पुढे बोलेलच. इथेच बघायला मिळते की सूर्या आणि तुळजामध्ये सुद्धा गप्पा चाललेल्या आहेत. सूर्या तुळजाला म्हणतोय की प्रेम असेल तिथे सगळं काही आपण निभावून नेऊ शकतो ना. पुढे Teju शत्रूशी इथे बोलत असते आणि त्याला समजावण्याचा प्रयत्न करते आणि त्याला म्हणते की तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मी तुझी बायको. आणि त्यातच शत्रू तिला थांबवतो आणि म्हणतो की ते सगळं राहू दे, आता मी तुझा नवरा आहे आणि आता खूप वेळ झालाय, तू मास्तरीन पण आज मी तुला शिकवणार. आणि तो Teju शी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो, तिला बेडवर ढकलतो. तर इकडे बघायला मिळते की सूर्या मात्र Teju च्या काळजीत आहे आणि तो तुळजाला विचारतोय की तुळजा, Teju शी काही बोलणं झालं का, ती खुश तरी आहे ना, तिला काही त्रास तर नाही ना. त्यानंतर सूर्याला तुळजा घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते की मला तिच्या डोळ्यात बघून जाणवतंय. पुढे म्हणते की आई आणि घरातली म्हणत होते की Teju ला पहिल्या रात्रीबद्दल समजावं म्हणून, पण मी तिला काय सांगणार, कारण आपल्या दोघात तरी अजून असं काही. तर सध्या तरी एकीकडे शत्रू आहे जो Teju शी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय, तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सूर्या आणि तुळजाची सुद्धा अजून मधुचंद्राची रात झाली नाही, पण दोघांचं आता एकमेकांवर प्रेम मात्र आहे. तर एकीकडे आनंदाचा माहोल आहे तर दुसरीकडे दुःखाचा. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे ही नेमकी ही गोष्ट आता काय वळण घेणार, कहाणी काय नवीन सांगणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.